नमस्कार भैया, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, मजेत.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम,
वा वा, अत्यंत सुंदर.
ज्यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, ज्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहे.
हो, विचारा.
तर सुरू करूयात प्रश्नाला.
करा करा करा.
स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक उत्तम संधी आपल्याला मिळते, काय सांगाल?
अत्यंत चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे.
नगरच्या विकासासाठी तरुणांनी राजकारणात यावं की नाही?
जरूर आलं पाहिजे. समाजाचं भलं पाहून राजकारण करावं असं मला वाटतं.
नगरची विशेष ओळख काय?
अत्यंत मोठ्या प्रमाणावर सर्व नागरिकांच्या मध्ये असलेली माणुसकी.
नगरच्या बोलीभाषेत सर्वाधिक वापरण्यात येणारा शब्द कोणता?
काय राव,
स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय असणार?
शहरातील प्रत्येक नागरिकाने जाज्वल्य देशाभिमानाच्या आठवणी जागृत करण्याकरिता आपल्या प्रत्येकाच्या घरावर तिरंगा फडकवावा.
खूप खूप धन्यवाद भैया.
Thank you.